महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेस, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. राज्यातील प्रवाशांची मागणी पूर्ण. याबाबत अधिकृत असे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून 3 वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा 8 वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार असून राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केलेली आहे.